आता मी जॉब करतोय आणि म्हशीच्या व्यवसायात त्यावेळी पडलो होतो, ह्याला वेड लागलंय किंवा ह्याला अक्कल नाही आहे, चांगला पगार सोडून करतोय, हे आपल्या इथं भरपूर चालतं. ज्याला करायचं आहे, खरोखर करायचं आहे, त्याने 100% बाकीच्यांच्याकडे लक्ष न देता हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करायचा जर मनात आणलं तर तो करू शकतो.
ओके. आता तुम्ही ते म्हणला आपल्याकडे डिमोटिवेशन करतात, पण आता तुमची लाईफ पार्टनर पण तुम्हाला यामध्ये त्यांचा पण रोल खूप महत्त्वाचा असतो, त्याविषयी काय?
येस. आता माझी मिसेस सध्या Aditya Birla Capital HDFC bank बँका चॅनेलला ॲज अ मॅनेजर म्हणून काम करते. ती पूर्वीसुद्धा माझ्याबरोबर जॉब करत होते. असं नाही आहे की घरच्या सगळ्यांची जर साथ असेल, आता माझी आईसुद्धा, तिचं वय आता जवळजवळ 60-62 असेल, ती सुद्धा ज्यावेळी पूर्वी आम्हाला सपोर्ट असायचा, आता तर माझ्याकडे कामगार आहे, पण स्वतः धारा काढायची, माझी मिसेससुद्धा स्वतः मिल्किंग मशीन लावायला मदत करायची, शेण मागं वाढायची. आम्ही समजा ऑफिसवरनं मला यायला त्यावेळी वेळ झाला, ती लवकर आली असेल तर जनावरांना कुट्टी करून ठेवणे किंवा हे करणे, आता ह्या सगळ्या गोष्टी करत होतात. आणि मुळात म्हणजे कसं आहे, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट नसेल तोपर्यंत तुम्ही काय करू शकत नाही.
बरोबर.
आज माझा लहान भाऊ या गोष्टीमध्ये मी 5ला उठतोय पण तो 3ला उठतोय.
ओके, बरोबर.
कसं आहे, जर तुमच्या भावाभावांची साथ असेल एखाद्या गोष्टीसाठी तर तुम्ही काही करू शकता.
बरोबर, भाऊ भाऊ एकत्र असायला पाहिजे तरच.
इम्पॉर्टंट आहे की जर तुमची एकत्र फॅमिली असेल, भाऊ भाऊ असाल तर तुम्ही 100% हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकताय. किंवा जरी तुम्हाला भाऊ नसेल, तुमच्या फॅमिलीची साथ असेल तर या व्यवसायामध्ये कुणाचीच अडचण नाही आहे.
बरोबर. आता तुम्ही सुरुवात केली आहे, आता 90 मशीनकडे जात आहात.
हां,
तुमच्या वडिलांना किती मिस करता आणि त्यांच्याकडून तुम्हाला काय शिकायला भेटतं?
ॲक्च्युली कसं आहे, माझे वडील ॲक्च्युली 5 वर्षापूर्वी हार्ट अटॅकनं त्यांची हे झाले, ते नाहीत माझ्याबरोबर. त्यांचं एक स्वप्न असायचं की आपला रोड टच शेती आहे आणि एक फार्म असावा मोठा, शेतात घर असावं. ॲक्च्युली हे आज ते नाही आहेत हे बघायला, पण इम्पॉर्टंट गोष्ट आहे, तेच एक माझे मोटिवेशन होते आमच्या दोघा भावांचे.
ओके.
आज त्यांच्या ह्याच्यामुळं मी गेले 2009पासून एक गोठा करायचा करायचा एक स्वप्न होतं आणि एक सांगायला आनंद वाटतोय. फॅमिलीचं एक तुम्हाला बोललो मगाशी, लास्ट 2 वर्षापूर्वी माझ्या बड्डेच्या दिवशी माझ्या लहान भावानं आणि माझ्या फॅमिलीनं मागच्या गोट्याचा पाया काढला होता बड्डे दिवशी. आणि दुसरा एक इन्सिडन्स असा आहे की हा जो मागच्या 2 महिन्यापूर्वीचा मी लॉट आणला त्याचं हरियाणाचं बुकिंगसुद्धा 24 ऑगस्टचं आहे.
ओके.
म्हणजे हे इम्पॉर्टंट आहे फॅमिलीचा रोल शेतकऱ्याच्या लाईफमध्ये.
ओके. आता तुम्ही काल बोलताना आपण ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस तुम्ही एक स्टोरी सांगितली होती तुमच्या लाईफमधली, तुमच्या डॉगची. तर तुम्ही ॲनिमलवर प्रेम करता आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की ते ॲनिमल आपलं घरचं सदस्य आहे, जर तसं ठेवलं तरच ते आपल्याला तसं त्याच्याकडून आपल्याला बेनिफिट किंवा त्याच्याकडून जे मिळणारं प्रेम आहे, त्याच्याकडून जे आपल्याला होणारा जो आपला संवाद आहे काय आहे ते ते भेटू शकतं.
आता कसं आहे, आता तुम्ही बाहेर जर कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करत असाल तर प्रत्येक ठिकाणी स्वार्थ भरलेला आहे. मग असं नाही म्हणत मी कुणाला एक हे करतोय, ब्लेम करतोय. तर आत्ता माझ्या घरी एक 2 वर्ष झालं जर्मन शेपर्ड डॉग आहे, मोठा बच्चा होता तो ॲक्च्युली.
ॲडल्ट होता आणि शेजारच्या गावी त्याला सोडून दिलं होतं आणि एकाच्या शेतामध्ये तो असा शेडमध्ये लपलेला होता. 100 लोक त्याला दगडं मारत होते आणि तिथल्या माणसांनी माझ्या लहान भावाला कॉल केला की असं असं जर्मन शेपर्ड डॉग आहे आणि तुम्ही प्लीज त्याला घेऊन जाऊ शकता का. त्यावेळी माझ्याकडं रॉटविलर फिमेल होती. मी आणि माझा लहान भाऊ गेलो तिथे आणि त्या ठिकाणी जाऊन बघितलं, त्याला घेऊन आलो. पण आम्हाला माहीत नव्हतं की त्याला काही प्रॉब्लेम आहे. पण इथं ज्यावेळी आम्ही आणलं तर त्याचं जे मूत्राशय आहे तिथून जे पोटापर्यंत पूर्ण जवळजवळ 1 फूट फाटलं होतं आणि कुजलं होतं. आता तर मी त्याला माझ्या घरी आणले आणि मी त्याला सोडू शकत नव्हतो. त्यानंतरचे 3 दिवस कोल्हापूरच्या टॉपच्या डॉक्टरांना गव्हर्नमेंटच्या त्याला रोज मोटरसायकलवरनं घेऊन जात होतो आणि त्याला 14,000 रुपये खर्च करून मी वाचवलं. पण आज अशी गोष्ट आहे की माझ्या फार्मवर तो त्या कुत्र्यांना सुद्धा एवढी जाण राखली की माझ्या फार्मवर कुणालाही आत एंट्री येऊ देत नाही तो.
बरोबर.
म्हणजे हे असतं, जर तुम्ही प्राण्यांवर प्रेम करत असाल तर 100% तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळतो.